महाराष्ट्राचा सहासष्टवा वर्धापन दिन, मराठी राजभाषा दिन व कामगार दिन कुर्ल्यात मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचे औचित्य साधून विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आमदार मंगेश कुडाळकर यांनी मराठी भाषेच्या ग्रंथाचे पूजन केलं. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील हुतात्म्यांना अभिवादन केले, तसेच महाराष्ट्राचा जयघोषही करण्यात आला.
महाराष्ट्रवासियांना अभिमान वाटेल असा हा गौरव दिन असतो. आणि या निमित्ताने आपल्या सर्वच महाराष्ट्र महाराष्ट्रीयन मराठी माणसांची सुद्धा आणि सर्वच महाराष्ट्राला जे मानणारे आहेत त्या सर्वच वर्गाला एक छाती भरून येते की आपल्याला सुद्धा महाराष्ट्रात आपण राहतो आहोत आणि महाराष्ट्राची प्रगती ही आपल्या सर्वांचीच प्रगती आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने येणाऱ्या भविष्यकाळामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल तर युती सरकारने जी काही कामं केलेली आहे या अडीच वर्षामध्ये मागच्या आणि आता येणाऱ्या या का कालावधीमध्ये सुद्धा फडणवीस साहेब साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही काम आज होत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात ज्या प्रकारे प्रगती होते ती पुढे निश्चितपणे अजून भरभराट आपल्या महाराष्ट्राची होत राहील अशा प्रकारची अपेक्षा आहे.
गेल्या पासष्ट वर्षापासून महाराष्ट्र अनेक आव्हानाचा सामना केलेला आहे. खास करून तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या काळामध्ये लाडी महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी अनेक योजना आणल्या होत्या. यापुढे महाराष्ट्र सगळ्याच आघाडी सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे. एकूणच त्याविषयी काय सांगाल?
आपण बघितलं असेल तर माननीय शिंदे साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी त्यांनी विविध योजना आणल्या, विविध स्तरावरती आणल्या, म्हणजे लाडक्या बहिणींचं असेल, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके कामगार असतील, या सर्व क्षेत्रांमधील विविध कार्य करणाऱ्या सर्वांनाच त्यांनी विविध योजनांच्या माध्यमातून थेट लाभ दिलेला आहे. आणि त्याच पद्धतीने या योजना अशाच पद्धतीने पुढेही चालू राहणार आहेत. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली अधिक जोमाने, अधिक गतिमान पद्धतीने आपल्याला महाराष्ट्र पुढे न्यायचं आहे. आणि त्या दृष्टीने ज्या काही योजना म्हणा किंवा जे काही प्रोजेक्ट आहे या महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि त्यावेळी निश्चितपणाने महाराष्ट्राची भरभराट होईलच.
साहेब, गिरणी कामगारांसाठीही आपण एकत्रित ज्या प्रकारे जो लढा दिलेला होता त्याला यश आलेलं आहे. खरं म्हणलं तर तर कामगारांसाठी किती मोठी गोष्ट.
नाही, नक्कीच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन आणि या कामगार दिनाच्या निमित्ताने जे जे कामगार आहेत, ज्या गिरण्या आपल्या बंद पडलेल्या आहेत आणि त्याचा मोबदला आपल्या सर्व कामगारांना मिळालाच पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांना त्यांचं हक्काचं घर मिळालं पाहिजे, या दृष्टीने सातत्याने आपण संघर्ष करत होतो. आपण बघितलं असेल तर स्वदेशी मिल कामगार आपली चुनाभट्टीची त्या ठिकाणी जवळजवळ अडीच हजार कामगार होते, जवळ बावीस वर्षानंतर त्यांना न्याय मिळाला आणि जवळजवळ सर्वच कामगारांना देणी मिळालेली आहे. फक्त वारसा हक्काची जी काही देणी आहे त्याचा कोर्टामध्ये प्रलंबित प्रश्न असल्यामुळे या दोन तीन महिन्यामध्ये तोही प्रश्न निकाली लागून त्यांनासुद्धा उर्वरित देणी ही मिळणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांना हक्काचं घरसुद्धा येणाऱ्या का कालावधीमध्ये प्रत्येकाला मोफत चारशे चारशे ते साडेचारशे फूट घराचं फूट घर हे चुनाभट्टीमध्येच जवळजवळ सातशे ते आठशे कामगारांना त्या ठिकाणी भेटणार.
साहेब, यू पी एस सीचा.
यावेळी आमदार मंगेश कुडाळकर यांच्यासह विभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.